हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे बाजार आमटी. तर ही पंढरपूर तालुक्यातील एक करकंब गाव आहे, तेथील ही आमटी प्रसिद्ध आहे एकदम बाजार आमटी. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. तर आता आपण प्रोटीन्सने भरपूर अशी ही आमटी आहे, कारण सर्व डाळींचा आपण यामध्ये समावेश करणार आहोत. तर बघू शकताय, तुरीची डाळ घेतलेली आहे मी. तुम्हाला जेवढी माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. तर मी 3 माणसाच्या हिशोबाने करत आहे. तर तुरीची डाळ मी छोट्या वाटीने मोजलेली आहे. आता त्याच वाटीने मी ही मुगाची डाळ पण घेते. समप्रमाणात घ्यायच्या सर्व डाळी, बघू शकता तुम्ही. ही मुगाची डाळ घेतली, तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ घेतली. त्याच वाटीने मी मसुराची डाळ पण घेणार आहे. बघू शकताय, या सर्व डाळी मी निवडून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि त्याच वाटीने मी ही हरभऱ्याची डाळ पण घेते. आता आपण या स्वच्छ धुवून घेऊयात डाळी. एवढ्या डाळी इनफ होतात. तर हे बघा, आता त्यात हळद घालूयात थोडीशी आणि थोडंसं हिंग घालायचं आणि ही कुकरला लावून शिजवून घेऊयात आपण डाळ. बघू शकताय, सर्व डाळी शिजवून घेतलेल्या आहेत कुकरला. आता आपण काय काय साहित्य घेतले आहेत बघूया. ही कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे एका कांद्याची, एका मोठ्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली, बघू शकताय. शेंगदाण्याचं कूट घेतले, तिळाचं कूट, कढीपत्ता, गरम मसाला, लाल तिखट, काळं तिखट, थोडंसं आलं, थोडंसं खोबरं, लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरवर मी फिरवून घेते. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, तर याचं वाटण करून घेतलं मी. बघू शकताय वाटण. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवणार आहोत. बघू शकताय, त्यात आता मोहरी घालूयात. तेल छान गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घालून घेते तेलामध्ये. मोहरी छान तडतडली म्हणजे जिरे घालायचे, नाहीतर मोहरी कचकच लागते दाताखाली. मोहरी छान तडतडली. आता आपण अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात यामध्ये. हे कांद्याची पेस्ट घालूयात, एका कांद्याची पेस्ट.
कांद्याचा पूर्ण कच्चापणा घालवेपर्यंत तेलात छान कांदा परतून घ्यायचा, नाहीतर आपल्या भाजीला एक वेगळा असा वास लागतो, म्हणून कांदा छान तेलात तळून घेऊ व्यवस्थित असा, बघू शकताय. आता आपण यातच टोमॅटोची पेस्ट घालून घेऊयात, तीही आपल्याला छान तेलावर परतून घ्यायची आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून घेते या तेलामध्ये मी. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशी कधीतरी नवीन भाजी करून बघा, खूप छान लागेल. तर ह्या बघा, आता हे खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं ते घालूयात आपण तेलामध्ये. तेही छान तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. आणि एक साथ सर्व डाळी आपल्या पोटात जातात, तर खूप सारी हेल्दी अशी ही amti आहे, बाजार आमटी. नाव पण किती छान आहे बघू शकता, बाजार आमटी. तर युनिक वाटतं थोडंसं, लहान मुलांनाही आवडेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा माझ्या पद्धतीने. हे बघा, मस्त तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतून घेतले. आता गरम मसाला, तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आपण यामध्ये. तेही छान परतून घ्यायचं आहे. काळं तिखट आहे हे घालते, घरगुती काळा मसाला. आणि हे लाल तिखट घालायचं, याने छान कट येतो आपल्या आमटीला. वाटण मस्त तेलावर परतून घेऊयात. आता ह्या डाळी शिजवून घेतलेल्या होत्या त्या आपण घालून घेऊया यामध्ये. तुम्हाला जितपत क्वांटिटी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. ही टेस्टिंग पावडर घेतली मी थोडीशी. हॉटेलमध्ये असं टेस्टिंग पावडर घालतात म्हणून आपल्या आमट्या हॉटेलमधली छान लागते, तर थोडीशी टेस्टिंग पावडर घालून घेऊयात. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नसेल तुमच्याकडे नाही घातलं तरीही चालते, काही हरकत नाही आहे. घातलंच पाहिजे असं काही नाही, तशी ही भाजी खूप छान लागते. पण असेल तर नक्की घाला, म्हणजे हॉटेलसारखी चव येते आपल्या भाज्यांना. आणि हे चवीनुसार मीठ घालून घेते मी.
मस्त उकळी काढून घेतली एका आपल्या आमटीला, बघू शकताय. बाजार आमटी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. तर कोथिंबीर घालून मस्त आमटी तयार झालेली आहे. कशी वाटली बाजार आमटी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupalipakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.